जगण्याचे बेधुंद तराणे, गाऊ नव्याने जीवन गाणे, क्षणात दुखाचा क्षणात सुखाचा, खेळू खेळ हा क्षणाक्षणांचा. नमस्कार मंडळी, मी सायली, तुमची जवळची मैत्रीण. आज आमच्याकडे Pahila paus पडतोय. 2-3 दिवसांपासून वातावरण झालं होतं ढगाळ असं, पण पाऊस काय पडला नव्हता. आजूबाजूच्या भागांमध्ये पाऊस पडून गेला. आमच्या इथे कधी पाऊस पडतोय याची मी आतुरतेने वाट पाहत होते आणि आज फायनली पाऊस पडला. जितेंद्रांना kanda bhaji खायची इच्छा झाली आणि म्हणूनच आज संध्याकाळच्या नाश्त्यामध्ये चहा आणि kanda bhaji असा बेत आहे. सगळं वातावरण बदलतं नाही एका पावसामुळे, आणि त्यात जर तो Pahila paus असेल तर जरा जास्तच छान वाटतं. म्हणजे बघा, रोजच आपण आजूबाजूला आपल्या हिरवळ पाहतच असतो, पण पाऊस पडून गेल्यावर तीच हिरवळ जरा जास्त आणखी सुखावते असं नाही वाटत का तुम्हाला? उगाचच बाल्कनीमध्ये बसून असं बाहेर पाहत राहायचं, हिरवळ पाहत राहायची, पावसाचे थेंब हातामध्ये घ्यायचे, मातीचा सुगंध सुवास सगळीकडे दरवळत असतो आणि तो मनसोक्त भरून घ्यायचा, तो श्वासाश्वासामध्ये भरून घ्यायचा. आणि तुम्हाला खरं सांगू, या लहान लहान गोष्टींचा आनंद जेव्हा आपण घेतो ना, त्याच वेळेला आपण जास्तीत जास्त सकारात्मक राहतो. लहान लहान गोष्टींचा आनंद घ्यायची एकदा सवय लागली ना की मग सतत आपण सगळ्याच गोष्टींमध्ये आनंद शोधू लागतो आणि मग प्रत्येकच वेळी आपण आनंदी राहतो. आनंदी राहायला शिकावं लागतं. लहान लहान गोष्टींमधला आनंद गोळा करायला, तो अनुभवायला शिकावं लागतं. कोणतीही गोष्ट शिकल्याशिवाय मिळत नाही, ते खरं आहे. एकदा का आपण हा आनंद घ्यायला शिकलो की मग नकारात्मकता जरी आपल्या आजूबाजूला आली किंवा आपण जरी नकारात्मक झालो तरी देखील त्यातून बाहेर पडणं खूप जास्त सोपं जातं. आपण त्या गोष्टीमध्ये घुटमळत बसत नाही, आपण लगेचच स्विच मारतो आणि सकारात्मक बाजू पाहतो आणि सकारात्मक होतो, आनंदी होतो. बाहेर पावसाळी वातावरण झालं किंवा रिमझिमणारा पाऊस पडायला लागला की काही जणांना अनेक आठवणी आठवतात. त्या आठवणींमध्ये रमायला होतं. सतत पळत पळत राहण्यापेक्षा कधी कधी कुठेतरी थांबावं, काहीतरी आठवावं, एखादं नवीन स्वप्न पाहावं. तो ठहरावसुद्धा खूप महत्त्वाचा असतो जो आपण हरवून बसलोय. ती शांतता आपण विसरून गेलोय. शिल्लक नुसती स्पर्धा, धावपळ, गोंधळ आणि त्याला आपण लेबल काय लावलाय? स्वतःचा शोध. अरे पण स्वतःचा शोध घ्यायचा असेल तर थोडंसं स्थिरत्व नको का? थोडं थांबायला नको का? बऱ्याचदा असं म्हटलं जातं की पहिल्या पावसाचा खरा आनंद हा कवी घेतो. त्याला अनेक कविता सुचतात. कवीचं आणि पहिल्या पावसाचं नातं हे खूप खास असतं आणि ते खरं देखील आहे. पण तुम्हाला माहिती आहे, एखादा रसिक ना आणखी जास्त या गोष्टीचा आस्वाद घेऊ शकतो.
मस्त अशा कविता ऐकणे, चहा घेणे किंवा सुंदर अशी पावसाची गाणी लावून ती ऐकत बाहेर पावसाकडे पाहत राहणे, हे एखादा रसिकच करू शकतो. आणि म्हणूनच मला असं वाटतं की रसिक आणि पावसाचं नातं देखील तितकंच खास आहे. भजी करत असताना आम्ही घरामध्ये मस्त जुनी मराठी गाणी लावलेली. समोर खिडकी दिसतीये माझ्या, त्या खिडकीमधून छान थंडगार वारा चेहऱ्यावर येत होता. पावसाचा रिमझिमणारा आवाज आजूबाजूला येत होता. पक्ष्यांची किलबिलाटसुद्धा होती आणि समोर दिसणारं निसर्ग सौंदर्य तर तुम्ही पाहिलंच. एका तासाभरातच पाऊस थांबला आणि पाऊस थांबल्यानंतर मी चहाचा कप घेऊन बाल्कनीमध्ये आले. हे वातावरण असंच राहावं, रात्र होऊच नये, ही संध्याकाळ कायम अशीच राहावी असं वाटत होतं. मनात अनेक विचार येत होते. सगळे विचार कधी एकदा वहीमध्ये उतरवून काढते असं झालेलं. हा रिमझिमणारा पाऊस, त्या झिरमिरणाऱ्या आठवणी, हा वरवरचा वारा, त्या खोलवरच्या जखमा, अशा अनेक ओळी सुचत होत्या आणि मी स्वतःमध्ये, माझ्या कवितेमध्ये, या वातावरणामध्ये अगदी हरवून जात होते.
सुख, आनंद, शांतता, समाधान, सकारात्मकता हे जे सगळं आपण ऐकतो ते सगळं काय असतं? हेच तर असतं की एखाद्या घटनेमध्ये किंवा एखाद्या क्षणामध्ये पूर्णपणे हरवून जाणे. एखाद्या क्षणामध्ये आपण जितके हरवतो तितकीच सकारात्मकता आपल्याला तिथे मिळत असते, तितकाच आनंद आपल्याला मिळत असतो. आणि हा देखील एक ध्यानाचाच प्रकार आहे असं मला वाटतं. जी गोष्ट आपण करतोय त्या गोष्टीमध्ये पूर्णपणे स्वतःला उतरवणे, अगदी हरवून जाणे, सगळ्या गोष्टींचा विसर पडणे. एखाद्या वातावरणामध्ये, एखाद्या क्षणामध्ये, एखाद्या घटनेमध्ये जर आपण स्वतःला झोकून दिलं ना तर मनामध्ये दुसरे विचारच येत नाहीत. विचारांवरती जर नियंत्रण मिळवायचं असेल तर ध्यानासोबत हरवून जायला देखील शिकलं पाहिजे. काय वाटतं तुम्हाला?